श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आता आपल्याला एका सत्यघटनेवर आधारित कादंबरी घात ही सादर करत आहे. श्रोते हो, सत्यघटनेवर आधारित कादंबरी घात ही निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली असून त्याला राज्य शासनाचा एक पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. श्रोते हो, तर सत्यघटनेवर आधारित घात या कादंबरीचा पुढील भाग. तानाजीनं गाडी पोलीस स्टेशन बाहेर मैदानात उभी केली. अकरा वाजत आले होते. जाधव हवालदार बाहेरच उभा होता. तो ठाकूर शेठ व गजानन पाटलांना नमस्कार करत, या आत या, बसा म्हणाला. सर्वजण पोलीस ठाण्यात गेले. डाव्या बाजूला ठाणे अंमलदार चव्हाण हवालदार बसले होते. समोर कारकुनांचा रूम, त्याला लागून फौजदार साहेबांची केबिन. जाधव हवालदार म्हणाले, बसा, चहा घेऊया. ठाकूर शेठनं विचारलं, बानेसाहेब गेले काय? जाधव हवालदार म्हणाला, साहेब काल ठाण्याला गेले होते. आज सकाळी परस्पर भिवंडीला बंदोबस्ताला गेले आहेत. काशाबा शेवंताचा फोटो जाधव हवालदारांच्या हातात देत म्हणाला, साहेब तक्रार घेताय ना? जाधव हवालदारांना चव्हाण ठाणे अंमलदारकडे फोटो देऊन काशाबाची मिसिंग कंप्लेंट घे म्हणून सांगितलं. तेवढ्यात चहावाल पोरग चहा घेऊन आलं. त्यानं टेबलावर पाच सहा कपात चहा भरून दिला. गजानन पाटलांनी चहा पिता पिता जाधव हवालदारांना विचारलं, तुम्ही कसे काय सकाळी सकाळी? गजानन पाटील म्हणाले, काल मुक्कामाला पाहुण्यांकडे वाच्छापूरला गेलो होतो. हा प्रकार झाला म्हणून मी पण आलो शेठ बरोबर. चव्हाण हवालदारांना काशाबाचा एक जबाब नोंदवला. त्यात सविस्तर हकीकत लिहिली. त्यावर त्यांची सही घेतली. पवना पोलीस स्टेशनला मनुष्य मिसिंग रजिस्टरमध्ये तक्रार रजिस्टर केली. त्यावर शेवंताचा एक फोटो लावला. चव्हाण हवालदार ठाकूर शेठला म्हणाले, शेवंताचे आणखी काही फोटो असले तर द्या, आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला तपास करायला पाठवून देतो. काशाबानं अजून एक छोटासा फोटो होता तो चव्हाण हवालदारांना दिला. ठाकूर शेठ म्हणाले, काशाबाकडं आणखी काही फोटो असला तर पाठवून देतो. काशीनाथ चव्हाण हवालदारकडं बघत दोन्ही हात जोडून विनंती करू लागला, साहेब काय पण करा, माझ्या शेवंताला शोधून काढा. गरीबावर फार उपकार होतील. त्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळलं. काशाबा, काही पण काळजी करू नकोस, जाधव हवालदार काशीनाथला म्हणाला. आपण शोधूया शेवंताला. तू पोरींकडे लक्ष दे. काशीनाथ समोर बाकड्यावर बसून लहान मुलांसारखा रडू लागला. हरिभाऊ पुढे झाले. त्यांनी काशाबाला आपल्या पोटाजवळ धरलं व त्याच्या डोकीवरून हात फिरवत म्हणाले, काशीनाथ आवर्त घ्या. हरिभाऊंना समजत होतं की हा कोरडा सल्ला देणं सोपं आहे. ते सुद्धा आतून खचले होते.
ते काशीनाथला समजवता समजवता स्वतःशीच रडत होते. पोलीस ठाण्यातलं वातावरण एकदम शांत होतं. सर्वांना माहीत होतं की काशीनाथ आणि शेवंता एक लक्ष्मीनारायणाचा जोडा होता. अल्पावधीतच शेवंताला सगळे ओळखू लागले होते. काशाबा तर कोणाच्याही घरात म्हणा, शेतात म्हणा, पडेल ते काम करत होता. गजानन पाटील म्हणाले, जाधवराव, बानेसाहेबांना सांगा आम्ही आलोय म्हणून, आणि शेवंताच्या तपासाचं बघा, जरा लक्ष द्या, फार गरीब माणूस आहे हो. ते अगदी तळमळीने बोलत होते. काशाबा मनात विचार करत होता, कोण कोणासाठी करतंय एवढं आजकाल, कलियुगात सुद्धा अशी देवमाणसं आहेत. तुम्ही काय काळजी करू नका, जाधव हवालदार म्हणाले. आता संध्याकाळी साहेब येतीलच, तोपर्यंत मी जिल्ह्यात वायरलेस मेसेज करून सर्व पोलीस ठाण्यांना माहिती देतो. जाधव साहेब, काशीनाथ म्हणाला, माझ्या पदरात दोन नक्षत्रासारखे पोरी आहेत, त्यांना काय सांगू? कालपासून पोरींनी एकच रट लावली आहे, आई कुठे आहे, आई कुठे आहे म्हणून. माझ्या शेवंताचा शोध घ्या हो साहेब. असं म्हणत जाधव हवालदारांचे दोन्ही हात आपल्या हातात धरून स्वतःच्या कपाळाला लावले. जाधव हवालदार एवढा कडक स्वभावाचा, पण त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी तरारलं. जाधव हवालदारांना स्वतःचे हात त्याच्या हातातून सोडून एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला. समोरील भिंतीवरील गणपतीच्या फोटोकडे दाखवत तो म्हणाला, तो सर्व करता करविता आहे, त्याच्यावर विश्वास ठेवूया, सगळं ठीक होईल. जाधव हवालदारांना त्याला धीर दिला, पण त्याच्यासमोरही एक मोठा यक्ष प्रश्न उभा होता. कुठं गेली असेल शेवंता? पवना ते बादशापूर किती अंतर? काय झालं असेल परमेश्वरालाच माहीत. जाधव हवालदार पोलीस असला म्हणून काय झालं, तो देखील एक माणूसच होता. त्यालाही तुमच्या आमच्यासारखं एक मन होतं. तो देखील भावूक झाला होता. त्यानं काशीनाथची समजूत काढली. पोलिसांना कोणकोणत्या प्रसंगातून जावं लागतं याचा अनुभव ठाकूरशेठ गजानन पाटील यांना नवीन नव्हता. तरी पण ठाकूरशेठ म्हणाले, जाधवराव, मी माझी माणसं आज भिवंडी शहापूर वासिंद भागातील सरकारी आणि खाजगी दवाखाने तपासण्यासाठी पाठवतो आहे. तुमचा एखादा अंमलदार त्या पाठवून म्हणजे दवाखान्यात माहिती लवकर मिळेल. काही लागलं तर सांगा. तुम्हाला कुठं बाहेर तपासायला जायचं असेल तर माझीच जीप पाठवतो. नको नको, आता लगेच काय आवश्यकता नाही, हवालदार म्हणाले. लागली तर मी निरोप देतो तुम्हाला. सर्व मंडळी उठून निघण्याच्या तयारीत असताना ठाणे अंमलदाराच्या टेबलावरची टेलिफोनची घंटी वाजली. जाधव हवालदारांना फोन कानाला लावला. जय हिंद सर, पवना पोलीस स्टेशनमधून मी चव्हाण हवालदार बोलतो. असं म्हटल्यावर बराच वेळ चव्हाण हवालदार जी सर जी सर असंच म्हणत होता. त्यावरून आलेला फोन हा साहेबाचाच असल्याची खात्री झाली. नंतर चव्हाण हवालदारांना जाधव मेजर तुमच्याशी साहेब बोलणार आहेत असं म्हणत जाधव हवालदार यांच्याकडे फोन दिला. जाधव हवालदारांना फोन कानाला लावत जय हिंद सर, जाधव बोलतो अशी सुरुवात करून नंतर जी सर जी सर असे म्हणून काशाबाची बायको शेवंता कालपासून मिसिंग झाल्याची घटना सांगितली. त्यानंतर समोरून साहेब जाधव हवालदार काहीतरी सूचना देत होते. त्याप्रमाणे जाधव हवालदार दुसऱ्या हातानं कागदावर काहीतरी लिहित होते. लिहून झाल्यानंतर जाधव हवालदार यांनी ठाकूरशेठ पोलीस ठाण्यात आल्याचं सांगितलं.
लिहून झाल्यावर जाधव हवालदार यांनी ठाकूरशेठ पोलीस ठाण्यात आल्याचं सांगितलं व त्यांनी फोन ठाकूरशेठ यांच्या हातात दिला. फोन कानाला लावून शेठ म्हणाले, रामराम साहेब, अहो आमच्या शेवंताचा प्रॉब्लेम झालाय. तुम्ही पण तळावर नाही तर कसं करायचं? माने साहेबांशी बोलून झाल्यावर शेठनी फोन खाली ठेवला. काशीनाथनं विचारलं, काय म्हणाले साहेब? त्यांनी जाधव हवालदारांना सांगितलंय काय करायचंय ते, शेठ म्हणाले. काशाबाला माहिती होतं शेठच्या मुलूकभर ओळखी आहेत ते. तो त्यांना म्हणाला, शेठ तुम्ही पण सांगा मोठ्या साहेबांना. अरे काशाबा, तसं नसतं वेड्या. मोठ्या साहेबाला सांगितलं म्हणजे काय, मोठा साहेब थोडाच तपास करणार आहे. तपास करणार ही शोध करणारी आपली मंडळी. तेथील पोलिसांकडे बोट दाखवत शेठ म्हणाले. काशाबा कमी शिकलेला होता, त्याला पोलीस तपास शोध याबद्दल काही माहिती नव्हतं. ठाकूर शेठ म्हणाले, जाधवराव आम्ही निघतो, जाताना आम्ही घेतो शोध शेवंताचा. सर्वजण पोलीस ठाण्याच्या आवारात आले. समोरच फौजदार साहेबांचा बंगला, तर पोलीस स्टेशनच्या मागे पोलीस लाईन होती. गजानन पाटील शेठचा निरोप घेत म्हणाले, मी जाता जाता वासिंद आणि शहापूरला दवाखान्यात बघतो, तुम्ही निघा भिवंडीला. आणि ते त्यांच्या जीपमध्ये बसून शहापूरकडे निघाले. जाधव हवालदाराला काशीनाथ वारंवार विनंती करून शेवंताबद्दल बोलत होता. ठाकूर शेठ त्याच्याकडे पाहत म्हणाले, चल काशाबा, आपण जाताना रस्त्यानं शोधूया, आजूबाजूच्या गावात चौकशी करूया. मी जातो भिवंडीला एस टीनं. हरिभाऊ म्हणाला. तुम्ही जावा गावात तपासत. अहो एस टीनं उशीर लागेल, ठाकूर शेठ म्हणाले. चला आपण सगळेच जीपमधून जाऊ, म्हणजे लवकर शोधता येईल. हा मुद्दा सर्वांना पटला. सर्वजण गाडीत बसले. जाधव हवालदाराला रामराम करत सगळे भिवंडीकडे निघाले. त्यांची गाडी रोडनं पडघ्याकडून भिवंडीला जायला निघाली. आता दुपारचा एक वाजत आला होता. ठाकूर शेठ म्हणाले, तानाजी, गाडी तळवलीच्या पेट्रोल पंपाजवळच्या लंबूच्या धाब्यावर घे. तळवलीच्या पेट्रोल पंपाजवळ एक धाबा होता. त्याचा मालक शेट्टी. तो उंचपुरा साडेसहा फूट गडी असल्याने तो धाबा लंबूचा धाबा म्हणून प्रसिद्ध होता. गाडी धाब्यावर थांबली. ठाकूर शेठ खाली उतरताच लंबू गल्ल्याच्या खुर्चीवरून उतरून बाहेर आला व म्हणाला, नमस्ते शेठ लोक, आज इधर कैसे आना हुआ? शेठ त्याला मराठीतच उत्तर देत होते. लंबू पण मोडकं तोडकं मराठी बोलत होता, पण त्याच्या मराठी बोलण्यातून विनोद निर्मिती होत असल्याने तेथील सगळेजण हसत होते. पण तरी देखील तो प्रयत्नपूर्वक मराठी बोलत होता. सर्वांची जेवणं आटोपली. काशीनाथनं कशीतरी एक रोटी खाल्ली. त्याचं खाण्याकडे लक्ष नव्हतं. कोण काय बोलतंय याच्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. तो शेवंताचा विचार करत होता. काशीनाथचं नशीब काही वेगळंच होतं. लहानपणी वडील व त्याच्या मागोमाग आईनं जगाचा निरोप घेतला.
शेठजीनं माणुसकीचा झरा दाखवला म्हणून तो माणसात आला. आई वडिलांची पुण्याई, शेठची मेहरबानी आणि देवाच्या कृपेनं त्याला लाखात एक बायको शेवंता मिळाली. शेवंता त्याच्या जीवनात आली आणि काशाबाच्या जीवनात एक वेगळाच रंग भरला. त्याला तिचा एक एक क्षण आठवू लागला. शेवंताच्या अचानक गायब होण्यामुळे सर्व लोक हळहळ व्यक्त करत होते. भेटेल तो काशीनाथला धीर देत होता. लंबून देखील काशीनाथची विचारपूस केली. ठाकूर शेठ, तानाजी, हरिभाऊ, काशाबा असे जेवण करून आग्रा रोडनं भिवंडीकडे निघाले. महिंद्रा पेट्रोल पंपाशी बऱ्याच पोलीस गाड्या उभ्या होत्या. रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाला होता. तानाजीनं महिंद्रा पेट्रोल पंपजवळ गाडी उभी केली. ठाकूर शेठ खाली उतरले. पेट्रोल पंपावर बरेच पोलीस बंदोबस्त करता होते, पण साहेब लोक दिसत नव्हते. शेठजीनं एका पोलिसाला साहेबांबद्दल विचारणा केली. पोलीस म्हणाला, साहेब पेट्रोल पंपाच्या ऑफिसमध्ये बसले आहेत. ठाकूर शेठ पेट्रोल पंपच्या ऑफिसमध्ये गेले. तेथे समोर डेप्युटी पालसाहेब, बनेसाहेब, भिवंडीचे साळवेसाहेब बसले होते. साळवेसाहेब भिवंडी तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ फौजदार होते. शेठनं सर्वांना नमस्कार केला. शेठना त्या भागातील बहुतेक सर्व पोलीस अधिकारी ओळखत असल्यानं त्यांना कोणतीच अडचण येत नव्हती. बनेसाहेबांनी खुर्चीकडे इशारा करत त्यांना बसण्यास सांगितलं. पालसाहेब शेठच्या हातात हात मिळवत म्हणाले, काय वाच्छापूर गाव काय म्हणताय? साहेब, शेठ म्हणाले, तुम्ही आल्यापासून वाच्छापूरच नाही तर पवना, गणेशपुरी आणि भिवंडी ग्रामीण गावातील गटागटातल्या मारामाऱ्या थंडावल्यात आता. आता यात्रा असू द्या, जयंती असू द्या, सर्व कार्यक्रम शांततेत होतात. अहो, मी काहीच केलं नाही, पालसाहेब म्हणाले. तुम्ही लोकांनी पोलिसांना सहकार्य केलं म्हणून गुंडगिरी थांबवता आली. तुम्हा मुख्य पुढाऱ्यांना माहितीच आहे सगळं. कोणत्या गावात कोण भानगडखोर आहेत ते, म्हणून कोणी आता वाद करत नाहीत. पण तुम्हाला सांगतो, अजून लोकांची, विशेषतः नवीन पिढीतील तरुणांची जनजागृती करण्यासाठी प्रबोधन होणं गरजेचं आहे. होय साहेब, तुम्ही म्हणता ते खरं आहे. शेठ, देश घडवायचा असेल तर तरुण पिढीला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन होणं अत्यंत आवश्यक आहे. बानेसाहेब पालसाहेबांना म्हणाले, सर, वाच्छापूरमध्ये एक नवीन समस्या झाली आहे कालपासून. पालसाहेबांनी तत्परतेने खुर्ची पुढे खेचली. दोन्ही हाताचे कोपर टेबलावर समोर टेकवत औत्सुक्याने व धीरगंभीरपणे समोरची केन दोन्ही हातात मागे पुढे फिरवत म्हणाले, काय प्रॉब्लेम झालाय? बानेसाहेब सांगू लागले, ठाकूर शेठच्या घरात लहानाचा मोठा झालेला काशीनाथ हा एक साधा कामगार आहे, परंतु शेठच्या घरातील सदस्य असल्यासारखाच आहे. त्याची बायको कालपासून मिसिंग झाली आहे. असं म्हणून काशीनाथबद्दल थोडक्यात माहिती सांगून घटनेबाबत सविस्तर रिपोर्टिंग केलं. पालसाहेबांनी डोळ्यावर चष्मा चढवीत व एका हाताने केन डोक्याला खाजवीत ठाकूर शेठना विचारलं, कुठे आहे काशीनाथ? बाहेर आहे, बोलवतो. असं म्हणत शेठ बाहेर आले. त्यांनी काशीनाथ आणि तानाजी यांना आत बोलवलं. तानाजी नमस्कार करून बाजूला उभा राहिला. काशाबा पुढे येऊन रामराम साहेब म्हणत सर्वांना अदबीनं वाकून नमस्कार केला. पालसाहेबांनी त्याच्याकडून सर्व माहिती घेतली. काशीनाथ शेवंताबद्दल त्यांना सांगत असताना त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा सतत वाहत होत्या.
शर्टाच्या बाहीनं त्यानं डोळे पुसले व अधिक नम्र होऊन डोळे जमिनीकडे वळून म्हणाला, मायबाप सरकार, ठाकूर शेठकडे बोट दाखवत, या जगात या देव माणसाशिवाय माझं कोणी नाही. दोन पोरी आणि शेवंता असा माझा संसार गुण्या गोविंदाने चालू होता. कोणाची नजर लागली काय कळलं नाही. काही पण करा, माझ्या शेवंताला शोधून काढा, असं म्हणत त्यांना दोन्ही हात जोडले. तेवढ्यात ठाकूर शेठ खुर्चीवरून उठले. त्यांनी तानाजीला काशीनाथला बाहेर घेऊन जाण्याचा इशारा केला. साहेब, भिवंडीतला रास्ता रोको संपला की नाही? ठाकूर शेठनं बानेसाहेबांना विचारलं. आम्हाला भिवंडीत जाऊन दवाखान्यात शेवंताचा शोध घ्यायचा होता. साहेबांनी दरवाजात उभा असलेल्या पोलिसांना बोलवून रस्ता रोकोबद्दल काय परिस्थिती आहे असं विचारलं. पोलिसांना त्याच्या हातातील वॉकीटॉकीचा आवाज वाढवला. कानाजवळ नेऊन ऐकू लागला. सर, आता नेते मंडळींनी भिवंडी कंट्रोल रूम समोर रास्ता रोको केल्यानंतर दीडशे दोनशे लोकांना ताब्यात घेतलं असून त्यांचा नेता आता भाषण देत उभा आहे. बानेसाहेबांनी ठीक आहे असं म्हणताच पोलिसांना पाय आपटत पालसाहेबांकडे पाहत एक कडक सॅल्यूट ठोकला व बाहेर जाऊन उभा राहिला. बानेसाहेबांना पालसाहेब म्हणाले, भिवंडी कंट्रोल रूमला फोन करून विचारा काय काय चाललंय ते. बानेसाहेबांनी येस सर म्हणत पेट्रोल पंपातील टेबलावरील टेलिफोनचा रिसिव्हर उचलला व कंट्रोल रूमला फोन लावला. दोन तीन प्रश्न विचारून फोन बंद केला. पालसाहेबांनी भुवया ओढून खुणेनंच काय झालं असं विचारलं. बानेसाहेब म्हणाले, सर, त्या नेत्यांनी व आलेल्या लोकांनी शांततेत रस्ता रोको केला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन लगेच सोडलं आहे. नेत्यांची भाषणं संपली असून मोर्चेकरी आता परत निघाले आहेत. पालसाहेबांनी दीर्घ निश्वास सोडला व म्हणाले, बरं झालं, प्रकरण जास्त चिघळलं नाही, नाहीतर अख्खा दिवस बंदोबस्त करत रस्त्यावर उभं राहावं लागलं असतं, असं म्हणत त्यांनी देवाला हात जोडले. पालसाहेबांचं बोलणं ऐकून ठाकूरशेठ काय विचार करत होते की पोलीस खात्यात काम करणारा अधिकारी असो नाहीतर अंमलदार असो, हे बहुतेक आस्तिक आणि श्रद्धाळू असतातच. पण काही जण तर वारकरी संप्रदायाचे आहेत, तर काही चोवीस तास टंपर लावून आपल्या धुंदीत फिरणारे आहेत. संध्याकाळ झाली की देवळातल्या घंटीसारखी त्यांच्या शरीरातली घंटी वाजू लागते. पोलीस खात्यात काम पण तसंच आहे. वेळ नाही, काळ नाही, वेळेवर घरी जाणं नाही. बंदोबस्तात किंवा एखाद्या तपासात अडकला की पोलिसाचे काय हाल होतात हे ठाकूर शेठ जाणून होते. बनेसाहेबांच्या आवाजानं शेठ त्यांच्या तंद्रीतून बाहेर आले. चला शेठ, आता बहुतेक बंदोबस्त समाप्त होईल असं वाटतंय, ते म्हणाले. पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून सर्वजण बाहेर आले. बाहेर रोडवर बरेच पोलीस बंदोबस्ताकरता हजर होते. आता रोडवरची वाहतूक सुरळीत सुरू झाली होती. काही ट्रक चालक रस्त्यावर गाड्या उभ्या करून बाजूच्या ढाब्यावर बसले होते. त्यांची लगबग सुरू झाली. जो तो धावत जाऊन आपल्या गाड्यांना स्टार्टर मारू लागला. गाड्या भराभर काढण्यासाठी पोलिसांच्या शिट्ट्यांचाही आवाज घुमू लागला. पालसाहेबांनी डोक्यावर पी कॅप घातली, डोळ्यावर गागल चढवला. पालसाहेब हे डायरेक्ट डेप्युटी म्हणून खात्यात आलेले असल्याने त्यांचं व्यक्तिमत्व उमदं होतं. शरीर कसलेलं पिळदार, रंग गोरा, नाक लांब, तलवारकट बारीक मिशा, वय जेमतेम तीस पस्तीस वर्ष असावं. त्यांनी शहापूरचा चार्ज घेतल्यापासून ते शहापूर भिवंडी तालुक्यातील गावागावात फेमस झाले होते.
ज्या गावात भानगड झाली त्या गावात आठ पंधरा दिवस गावातील भानगडी करणारी पुरुष मंडळी भूमिगत व्हायची. त्यांना माहीत होतं की पालसाहेबांच्या तडाख्यात सापडला की त्यांची हाडं मऊ केल्याशिवाय ते सोडणार नाहीत. मग वातावरण थंड झालं की इकडची तिकडची ओळख काढून ही मंडळी पोलिसांकडे हजर होत. पोलीस ठाण्यात मंडळी हजर झाली की पोलीस रिमांडमध्ये एक वेळ तर पालसाहेबांची त्यांची मुलाखत होतच होती. जी मंडळी अशा प्रकारे पालसाहेबांच्या हाताखालून गेली ती आयुष्यात कोणत्या भानगडीत पडत नसत. पालसाहेबांनी फौजदार बाने, साळवे व इतर अधिकाऱ्यांना जवळ बोलवलं. त्यांना सूचना द्यायला सुरुवात केली. ते म्हणाले, हे पहा मित्रांनो, आजचा रास्ता रोको ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीत भिवंडी शहरात केला असला तरी मोर्चातील सर्व जनता ही आपल्या ग्रामीण हद्दीतून आलेली आहे. सर्व आदिवासी समाज आहे. तो अद्याप अशिक्षित आहे. त्यांना खायला पुरेसे अन्न नाही की अंगावर कपडे नाहीत. त्यांना ज्या जीवनावश्यक सुविधा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाहीत. फार गरीब आणि कष्टाळू असे हे लोक आहेत. डोंगर कपारीत जीवन जगतात. माझ्यापेक्षा तुम्हीच या भागात जास्त नोकरी केली आहे, त्यामुळे तुम्हाला यांचा जास्त अनुभव आहे. तरीही मी सांगतो, हे लोक परत जातील त्यावेळी रस्त्यात प्रवासात पेट्रोल पंप चालक किंवा हॉटेल चालकांना किंवा मालकांना सांगून त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. हा सरकारी कामाचा भाग नाही हे मला माहिती आहे, पण एक मानव धर्म म्हणून हे करणं आवश्यक आहे. नंतर बाने साहेबांकडे पाहत ते म्हणाले, बाने, भिवंडीवाडा रोडवर पण ही व्यवस्था करता आली तर करा. सर्व मोर्चेकरी लोक परत गेल्यावर बंदोबस्त क्लोज करून पोलीस अधिकारी व अंमलदारांना त्यांच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करण्याच्या सूचना द्या. थोड्या वेळानं पालसाहेब गाडीत बसताच सर्व अधिकाऱ्यांनी सावधान होऊन त्यांना सॅल्यूट केला आणि त्यांची गाडी शहापूरच्या दिशेने निघाली.